नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले समृद्ध शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील आजचे ताजे तुरीचे बाजारभाव बघणार आहोत. चला तर सविस्तर बघूया. कृषी उत्पन्न बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला. खरेदीदाराचे नाव आहे आरजी. तूर विकणाऱ्या शेतकऱ्याचे नाव आहे धर्मे आणि तुरीला प्रति क्विंटलला भाव मिळाला सात हजार पाचशे पस्तीस रुपये. त्यानंतर बाजार समिती रिसोड, आवक आलेली एक हजार पाचशे दहा क्विंटलची. किमान दर आहे सात हजार पाच रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पस्तीस रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे दहा रुपये. बाजार समिती हिंगोली जात आहे गज्जर, आवक आलेली सहाशे क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये. बाजार समिती नागपूर जात आहे लाल, आवक आलेली दोन हजार नऊशे चौऱ्याहत्तर क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार तीनशे पंचवीस रुपये. बाजार समिती मुखेड जात आहे लाल, आवक आलेली तीस क्विंटलची. किमान दर आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर आहे सात हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार चारशे रुपये. बाजार समिती वर्धा जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे दोन क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार नऊशे चाळीस रुपये, कमाल दर आहे सात हजार चारशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती जालना जात आहे पांढरा, आवक आलेली तीन हजार पाचशे सतरा क्विंटलची. किमान दर आहे सहा हजार तीनशे रुपये, कमाल दर आहे सात हजार आठशे एकसष्ट रुपये, सर्वसाधारण दर आहे सात हजार आठशे एकसष्ट रुपये. तर हे होते महाराष्ट्रातील तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.